मी आजचा जो व्हिडिओ बनवत आहे तो माझ्या लाडक्या सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांसाठी आहे. सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, मी सिद्धार्थ सतवधीर लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आज आपल्या सातारा जिल्ह्याला एक फार अशी चांगली संधी चालून आलेली आहे. या देशाचं रक्षण करणाऱ्या एका माजी सैनिकाला आजच्या निवडणुकीमध्ये आपल्या जिल्ह्यातून उमेदवारी मिळालेली आहे. आजी माजी सैनिकांच्या अनेक संघटनांनी वंचित बहुजन आघाडीकडे आग्रह धरला आणि सांगितलं की या जिल्ह्यातून एका सैनिकाला उमेदवारी देण्यात यावी. बंधू भगिनीनो, आपण आपल्या गावात, शहरात, आपल्या तालुक्यात कुठेही जेव्हा राष्ट्रीय ध्वज फडकावण्याची वेळ येते त्यावेळी आपण नेमकं आग्रह धरतो. त्यावेळी आपण नेहमीच म्हणत असतो की अमुक एक पुढारी, तमुक एक पुढारी कशाला, या देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकाला हा राष्ट्रीय ध्वज फडकावण्याची संधी देण्यात यावी. आज तर लोकसभेच्या पटलावरती त्यांना आपल्या देशातील सर्व तरुणांच्या, शेतकऱ्यांच्या, सैनिकांच्या आणि समाजातील सर्व घटकांच्या समस्या मांडण्यासाठी आपण त्यांना लोकसभेत पाठवणार आहोत. ही एवढी मोठी संधी आहे. माझी सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की आपल्या जिल्ह्यावरती एका सैनिकाचा पराभव केला असा कलंक जर येऊ नये असं वाटत असेल तर कृपया आदरणीय Prashant Kadam साहेब यांना आपण भरघोस मतदानी देव मतदान करून लोकसभेत पाठवावं ही तुम्हाला मी कळकळीची विनंती करतोय. कारण शेतकरी, कष्टकरी, मराठा आरक्षण, बेरोजगारी आणि या देशातील सर्वसामान्य माणसाला भेडसावणाऱ्या प्रत्येक प्रश्नावर कदम साहेब प्रामाणिकपणे लोकसभेत आवाज उठवतील याबद्दल मला विश्वास आहे, तुम्हालाही विश्वास आहे. माझी सगळ्यांना एकच कळकळीची विनंती आहे की कृपया हा विचार करू नका की उदयन महाराज पडतील का, शशिकांत शिंदे पडतील का आणि मग कदम साहेबांना आपण कसं मतदान करायचं. तर मला तुम्हाला एक आठवण सांगायची आहे.
महाराजांना आपण 2019 साली प्रचंड मतांनी विजयी केलं. महाराजांनी काय केलं की पुन्हा त्यांनी पक्ष सोडला, भाजपामध्ये गेले. मग लोकसभेची पुन्हा एकदा पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये महाराजांचा पराभव झाला. शशिकांत शिंदे यांचा त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये पराभव झालेला आहे. एवढंच काय, परंतु शशिकांत शिंदे यांच्यावरती वेगवेगळ्या भ्रष्टाचाराचे देखील आरोप आहेत. मित्रांनो, आज भाजप तुम्हाला माहीतच असेल, शेतकऱ्यांचं आंदोलन चिरडून टाकत आहे. मणिपूरमध्ये काय घटना घडलेली आहे, मराठा आरक्षणासाठी तर जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन उभं केलं त्या आंदोलनामध्ये देखील दगडफेक झालेली, लाठीचार्ज झालेला हेही आपल्याला आठवत असेल. आणि त्यामुळे जरांगे पाटील साहेबांना मानणाऱ्या प्रत्येक तरुणाने पुढाऱ्यांना गावबंदी केली होती. या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी माननीय कदम साहेब हे लोकसभेत निश्चितपणे आवाज उठवतील. कृपया पुन्हा एकदा सांगतो की भारतीय सीमांचं रक्षण करणारे, ज्यांच्यामुळे हा देश सुरक्षित आहे, आपण सगळे सुरक्षित आहोत, त्या सैनिकाचा पराभव आपल्याकडून होऊ नये, त्यासाठी कृपया सर्वांनी त्यांना भरघोस मतदानाने विजयी करावं आणि इतिहास घडवावा की भारतीय सीमांचं, भारत मातेच्या भूमीचं रक्षण करणाऱ्या सैनिकाला आमच्या सातारा जिल्ह्याने लोकसभेत पाठवलं. त्यामुळे ते मराठा आरक्षणाचा आवाज उठवतील, शेतकऱ्यांच्या समस्याचा आवाज उठवतील, बेरोजगारींच्या समस्यांना वाचा फोडतील आणि समाजात, देशात एक आनंदाचं वातावरण कसं राहील यासाठी देखील लोकसभेमध्ये आवाज उठवतील. हा विश्वास मला आहे, तुम्हाला आहे. सातारकरांनो, संधी आलेली आहे, संधी दौडू देऊ नका, ही आपल्याला पुन्हा एकदा कळकळीची विनंती. आणि आजही म्हणूया, निवडणुकीच्या निकालानंतरही म्हणूया, जय जवान, जय किसान, जय संविधान. धन्यवाद.